मराठीतला हा चित्रपट तुम्ही पाहिलाच पाहिजे. चित्रपटच इतका खास आहे. दशावतार कोकणातील संस्कृती, परंपरा आणि तिथल्या मातीशी जोडणारी जी नाळ आहे, त्या निसर्गाशी असलेलं तिथल्या कलाकाराचं एका प्रेम, तिथल्या त्या संस्कृतीशी असलेलं प्रेम, तिथल्या त्या भूमीवरचं असलेलं प्रेम हे दिलीप प्रभावळकरांनी त्या अभिनयाच्या मार्फतीच दाखवलेलं आहे. अप्रतिम. दिलीप प्रभावळकरांचं वय लक्षात घेता, त्यांचा अभिनय लक्षात घेता चित्रपट अगदी मनाला भावतोय आणि अगदी पहिल्यापासून ते शेवटपर्यंत तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवतो. इतके सस्पेन्स त्या चित्रपटामध्ये आहेत. कोकणात दशावतार हे फेमस आहे. अशी कला अगदी दुसऱ्या भागात सुद्धा आहे. त्या कलाकारांचं तिथल्या संस्कृतीवर, तिथल्या परंपरेवर जे काही प्रेम असतं ना, ते यामध्ये दाखवलेलं आहे. कोकणी भाषा आपल्याला तितकीच भारी वाटते यामध्ये बघायला. आणि मराठीमध्ये खरंच असा इतका सामाजिक, राजकीय ज्या सगळ्या गोष्टींना स्पर्श करणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खरंच हा चित्रपट महाराष्ट्रातील प्रेक्षकांनी तर डोक्यावर घेतलेला आहे, पण ज्यांनी अजून पाहिला नसेल त्यांना हा चित्रपट दशावतार नक्कीच बघावा. दिलीप प्रभावळकरांसाठी काय बोलावं, त्यांचं किती कौतुक करावं त्यांच्या अभिनयाचं, तितकं कमी आहे. आणि त्यातलं हे गाणं बॅकग्राऊंडला जे वाजतंय कधी कधी, ते अगदी सगळ्या महाराष्ट्राला भुरळ घालण्यासारखं गाणं आहे. गोड मानून घे रंगपूजा.
गोड मानून घे रंगपूजा.